पुणे महानगरपालिका निर्मित खड्डा बुजवण्यासंदर्भात पुण्यातील औंध बाणेर क्षेत्रीय कार्यालयाच्या हाकेच्या अंतरावर म्हणजेच औंध व्यायाम मंडळ व मारुतराव गायकवाड उद्यान जवळच्या मुख्य रस्त्यावर सदरचा खड्डा मनपाकडून एक महिना झाले खोदण्यात आलाय. सदरच्या खड्ड्यात पावसाचं पाणी साचून डेंग्यूच्या डासांचा प्रादुर्भाव वाढतो आहे. तसेच एखादा अपघात होऊन जीवितहानी होऊ शकते. तर येत्या 24 तासात खड्डा बुजवण्यात यावा, नाहीतर औंध बाणेर क्षेत्रीय कार्यालयावर मनसे स्टाईलने आंदोलन केले जाईल, याची आपण नोंद घ्यावी. अशा प्रकारचे निवेदन आज मंगळवार दिनांक 29 जुलै 2025 रोजी माननीय महापालिका सहाय्यक आयुक्त, औंध बाणेर क्षेत्रीय कार्यालय, औंध, पुणे यांना देण्यात आले. यावेळी मनसेचे पुणे शहर उपाध्यक्ष सुहास निम्हण, शिवाजीनगर उपविभाग विभाग अध्यक्ष निलेश जुनवणे, किशोर इंगवले व मनसेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. अशी माहिती महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सुहास भगवानराव निम्हण, शहर उपाध्यक्ष, छत्रपती शिवाजीनगर कोथरूड यांनी दिली आहे.
जय महाराष्ट्र. मी निलेश जुनवणे, छत्रपती शिवाजीनगर मतदारसंघ मनसे उपविभाग अध्यक्ष. आपण पाहत असेल, L&T construction यांनी हा रस्ता खोदून ठेवलेला आहे. जवळजवळ 1 ते 1.5 महिना झाला हा रस्ता खोदून ठेवलाय. त्याच्यामध्ये पाणी साचलंय. पाणी साचल्यामुळे मच्छर झालेत, डेंग्यूचे मच्छर झालेत. इथे शेजारी बाग आहे. बागेमध्ये इथे आमच्या महिला वर्ग, इथे भजनी मंडळ असतं, त्यांना इथं मच्छर चावले, त्यांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करायला लागलं. L&Tला एक इशारा देतो, लवकरात लवकर जर काम पूर्ण नाही केलं तर मनसे खळखट्याक तुमच्या ऑफिसला होणार म्हणजे होणार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.